जगातील सर्वात मोठ्या पतंगापैकी एक असलेलं ॲटलास मॉथ शिराळा येथील बसस्थानक शेजारी असणाऱ्या पंचायत समिती सभापती निवासस्थानाच्या आवारामध्ये दिसलं. हे पतंग अर्थात फुलपाखरू सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात पर्यंत येथे लावण्यात आलेल्या पडद्यावर विसावलं होतं. याच्या पंखाच्या टोकाला नागाचं तोंड आणि आकार दिसत होता. त्यामुळे शिराळ्यामध्ये नागाचं फुलपाखरू आलं ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. त्यामुळे हे पतंग पाहण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली होती. या ठिकाणी असणारे व्यावसायिक संजय यादव, राजेंद्र सावंत, सुनंदा सावंत, पूजा सावंत यांनी हे फुलपाखरू पाहिलेलं आहे. जवळपास अकरा इंच मोठं हे पतंग होतं. त्यामुळं सर्वांनी फोटो काढले. यानंतर नागाचं फुलपाखरू शिराळ्याच्या बसस्थानक जवळ अशी माहिती शहरामध्ये पसरली. तसेच बसस्थानकावरील प्रवाशांना समजली. त्यांनी हे पतंग पाहण्यासाठी या परिसरामध्ये एकच गर्दी केली होती. काहींनी गुगलवर या प्रजातीबद्दल माहिती देखील शोधली. त्यावेळी दुर्मिळ आणि जगातील सर्वात मोठ्या पतंगांपैकी एक असलेलं ॲटलास मॉथ आहे हे त्यांना समजलं.
शिराळा नागपंचमी आणि नाग याचं एक वेगळंच आन नातं आहे. याचा अनेक प्रत्यय असा आला की शिराळा बस स्थानकाच्या पिछाडी सभापती निवास आहे. याच ठिकाणी बाहेरच्या बाजूला राजू सावंत यांचा चहाचा एक चहा छोटी टपरी आहे. याच्या बा मागच्या साईडला एक हिरव्या रंगाचा पडदा घातला होता सावलीसाठी आणि सकाळी नऊच्या दरम्यान राजू सावंत, त्यांच्या पत्नी सुनंदा सावंत व त्यांची सून पूजा सावंत हे आणि संजय यादव तेथीलच एक व्यावसायिक आहेत, यांनी या पडद्यावर मोठे फुलपाखरू पाहिले. त्यांनी ते जवळून पाहिले असता त्या दोन्ही प प पंखांना नागाचा आकार आलेला दिसला. ह्या बा फुलपाखरांचे त्यांनी फोटो काढले आणि व्हॉट्सअपवर प फिरल्यावर सगळीकडे हे समजले की शिराळ्यामध्ये नागाचे फुलपाखरू आले आहे आणि नागरिकांनी हे पाहण्यासाठी मोठी गर्दी केली. याबाबत त्यांनी ज्यावेळी गुगलवर सर्च केले त्या हे ॲटलास मॉथ म्हणून एक फुलपाखरू आहे याचे हे असल्याचे दिसले आणि हे अशा खंडात आव आढळले जाते. हे फुलपाखरू पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली. त्यावर असणारे नागचिन्ह, नागाचा आकार हे याचे ख मोठे कौतुक दिसत होते.
नमस्कार, माझे नाव पूजा प्रकाश सावंत. मी शिराळा येथे राहते. आमचा स्टँडवर स्वतःचा चहाचा व्यवसाय आहे. मी सका शनिवारी सकाळी नऊच्या दरम्यान स्टँडवर गेले असताना मला ते स सभापती निवासच्या भिंतीवर ते फुलपाखरू दिसले. त्याच्या पंखावर नागाच्या तोंडास तोंडासारखे आकार होता. ते पाहून मला खूप उत्सुकता वाटली. ते मी गुगलवर सर्च केले असता त्याचे नाव ॲटलास माउथ आहे हे मला कळले. ते पाखरू पाहण्यासाठी स्टँडवर खूप गर्दी झाली होती. धन्यवाद.